बऱ्याचदा घरी आपल्याकडे थोडंसं पनीर उरलेलं असतं आणि थोड्याशा उरलेलं पनीरचं नक्की काय बनवायचं हा बऱ्याचदा प्रश्न पडतो. तर आज आपण बनवूया पनीरची ही भाजी. आणि हो, ही भाजी तुम्ही टिफिन बॉक्सला सुद्धा झटपट बनवून देऊ शकता. तर नमस्कार मंडळी, मी Chaitali Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी कढईमध्ये 2 पळी तेल टाकून घेत आहे. तेल तापलं की आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालून घेऊया. त्यानंतर मी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहे, ते टाकत आहे. तर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक हिरवी मिरची, अर्धा इंच अद्रक आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या याची पेस्ट करून घेतली आहे. तर ती जवळपास 1 चमचा आहे, ते टाकून घेत आहे. अद्रक आणि हिरवी मिरची व लसूण याची पेस्ट ही आपण यामध्ये एकजीव करून घेऊया. कढीपत्त्याचे पाने घालूया आणि थोडंसं मीठ मी टाकून घेत आहे, म्हणजे जेणेकरून कांदा हा लवकर परतून होईल. हे बघा, एक 5 मिनिटानंतर कांदा छान परतला आहे. आता यामध्ये एक मध्यम आकाराची बारीक चिरलेली शिमला मिरची घालून घेऊया आणि शिमला मिरची ही आपण 2 मिनिटे परतून घेऊया. शिमला मिरचीसुद्धा परतली आहे. आता आपण टाकून घेऊया सुके मसाले. तर इथे मी 1 छोटा चमचा हळद टाकून घेत आहे. 1 छोटा चमचा आपण लाल तिखट टाकून घेऊया. हे तिखटवालं लाल तिखट आहे. त्यानंतर 1 छोटा चमचा धना पावडर घालायची आहे, चिमूटभर हिंग आणि अर्धा छोटा चमचा गरम मसाला आणि सर्वात महत्त्वाचा मसाला म्हणजे पावभाजी मसाला घालून घेऊया 1 मोठा चमचा. आणि इथे कलरवाला लाल तिखट घालून घेत आहे मी 1 चमचा. आता हे मसाले सगळे आपण एकदा एकजीव करून घेऊया. संपूर्ण भाजी करताना मी इथे गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवली आहे. तर मसाले एकजीव करून झाले आहे. आता इथे 2 मोठे टोमॅटो मी बारीक चिरून घेतले आहे, ते घालून घेऊया. थोडीशी कोथिंबीर. तर टोमॅटो हे आपल्याला एकदम मऊ परतून घ्यायचे आहे आणि हे टोमॅटो लवकर परतण्यासाठी मी झाकण ठेवून घेत आहे. एक 5 ते 6 मिनिटे आपण झाकण ठेवून टोमॅटो शिजून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता टोमॅटो छान असे मऊसूत परतले आहे, छान तेलही सुटलं आहे या मसाल्यांना. आता सर्वात शेवटी आपण पनीर घालून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता माझ्याकडे किती पनीर आहे, ते अगदी पाव वाटीच पनीर आहे. तर आता आपल्याला हे थोडंसं कुस्करून घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. मीठ घालूया चवीनुसार आणि हे पनीर या मसाल्यामध्ये एकजीव करून घेऊया व्यवस्थित. एकजीव करून झाले की पनीर हे आपल्याला एक 3 ते 4 मिनिट शिजून घ्यायचं आहे गॅसच्या मीडियम फ्लेमवरती. मस्त छान त्याला तेल सुटते.
तर हे बघा, 3 ते 4 मिनिट झाले आहे आणि छान असं भाजीला तेल सुटलं आहे. आता यावरतून आपण पुन्हा थोडीशी कोथिंबीर पेरून घेऊया. तयार आहे पनीरची ही झटपट अशी भाजी. तर मंडळी, तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की Subscribe करा. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.